भाकरी, चपाती, भाजी, आजी. हा हा, आजीला बी तिला बी नका ठेवू. हाय नातरुंड सांभाळायला तर तिला बी खात्या.
माईक द्या, माईक.
या ना, बघूया ना कोण. पिंक साडी या पुढे. ओके, नाव?
सुनीता.
सुनीता. आता काय सुनीता सांगा, काय सुनीता आम्हाला उखाणा घेता? जात्यावरची ओवी. माय जात कुठं जात तेच माहित नाही. आता फक्त एवढं माहिती आहे, मिस्टर ड्युटीला चालले की हो डबा गिरणी घ्या उखाणा. नाहीच येत का? वहिनीचं लय चांगले, थोडक्यात नाही येत. ओके, मी शिकवतो, माझ्या पाठीमागे म्हणायचं. ओके, खोक्यात खोक, जरा मोठ्याने खोका की.
खोक्यात खोक, खोक्यात खोक,
कपाटाचं खोक.
कपाटाचं खोक.
मिस्टरांचं नाव काय तुमच्या? हा, अक्षय. माझं प्रेमाचं भोक. म्हणा लवकर. हा? अगोदर हसून घ्या, नाही का ना घ्या. हसून घेताय का उघड घेताय सांगा. घ्या. मी काय हसत नाही.
आई वडील प्रेमळ, सासू सासरी हौशी, संदेशरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान ठेवू.
हा, हे झालं कशात काय फट घेतलाय? होम मिनिस्टरच्या दिवशी तरी म्हणा, बाळूमामाच्या महोत्सवा दिवशी तरी म्हणा, पण ठीक आहे. ओके, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you, thank you. Ready? माती हा लहानपणी खायला भेटले नाही, आता खात्यात. वहिनी माती खाल्ली ती कशी खाल्ली ती तरी सांगावी. घ्या उखाणा. नाव तुमचं? प्रिया. घ्या उखाणा घ्या, सांगा. मी काय शाळा भरवली काय? सांगा. हा,
तांदळाला म्हणतात इंग्लिश मध्ये राईस.
राईस.
हरिरावांनी मला केलं चॉईस, हरिरावला केलं मी चॉईस.
नेमकं कोणी कोणाला चॉईस केलं खरं सांगा. तुम्ही चॉईस केलं म्हणजे लवकर आहे. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. Thank you. हा तो उचलत आहे पण म्हणतात नको दात पडत. Thank you. Ready? Jalebi येडे पेढे येडे पेढे येडे. वहिनी मला चेडे कर घ्या, माझ्या मागे थांबून या या ठिकाणी. आपलं नाव? जानकी. कहाँ है आपके सियाराम?
कामाला गेले.
कामाला गेलाय? ओके, ड्युटी कंपनीमध्ये कामाला असतील की नाही? Thank you, thank you. बा काय करता आता? शांताबाईवर डान्स करता? उखाणा घेता? हा तुम्ही सांगा. बाय मग असं झालंय जणू काय माझं लग्न झालंय नवीन नवीन.
Thank you. बाजारात महाग झाली.
बाजारात महाग झाली.
तुमच्या मिस्टरांचं नाव सांगा आधी. लक्ष्मण, तुम्ही जानकी. वा, रामायण इन्हीं के घर है. Thank you, thank you. बाजारात महाग झाली भेंडी.
बाजारात महाग झाली भेंडी.
बाजारात महाग झाली भेंडी.
बाजारात महाग झाली भेंडी.
लक्ष्मण माझे लई भारी.
लक्ष्मण माझे लय भारी.
कडी लावून घासतात भांडी. वहिनी पेढे सुद्धा खायना.
बंद कर, बंद.
इसको बोलते गुलाब का फूल हमेशा गोल गोल. Thank you. तुम्ही आवडत नाही, तुमचं मात्र बरं आहे, खायचं नाही, आवडून व्हायचं नाही. रेडी? अरे जिलबी, भजे, लाकूड. हा, thank you, thank you. आता माझ्या हातात नाही, कारण इथे प्रत्येकाला दोन दोन CCTV आहेत, बरोबर आहे का नाही? आणि आपला कार्यक्रम म्हणजे पारदर्शक आहे. Thank you. तुम्ही एन्जॉय करा, अजून एक डान्स करा, पण शेवटी खेळ खेळ आहे. Thank you. आता एक सुंदरसा उखाणा घ्यायचा आहे, लाजू नका, घ्या घ्या घ्या, पटकन घ्या.
माईक धरा हातात, माईक धरा हातात.
आधी होत्या चुली, आधी आला गॅस, गॅसवर ठेवलाय भात, भातात घातलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पांगोडी घावाला घातला येडा आणि विशालला उठा उठा होम मिनिस्टरचा खेळ दावा.
हा हा, वा, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you. सुंदरसा उखाणा वहिनी या ठिकाणी घेतला, नक्की गाजले. जोरदार टाळी झाली पाहिजे. लाईफ टाईम सोशल मीडियावरती त्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि वहिनी या ठिकाणी सुंदरसा उखाणा घेणार आहे. घ्या. कोण शिकवता? करवली कोण होतं? करवली तू होते? ये. कोण होतं करवली? एखादी आजी? घ्या, सुंदरसा उखाणा घ्यायच्या पटकाने. नाही आठवत? असं कसं हो? गाणं गाता येते? येते. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. अभंग येतो ना, गवळण येते ना, मग त्याला काय अडचण आहे? जोरदार टाळी झाली पाहिजे. सुंदरशी गवळण.
जोडी लक्षात. हा,
अय्या, हे कसलं झालं? तुम्ही हेल्प करा, मी उखाणा घेते. घ्या गवळण घ्या.
सरळ थांबा, सरळ थांबा, सरळ
सर्वजण उखाणा घेताय, तुम्ही गवळण घ्या. ओके, टाळीमध्ये साथ द्यायची सर्वांनी.
सरळ.
हा, सुंदरशी घ्या.
अलीकडे, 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 अलीकडे.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
येतोय आवाज?
हा.
जवळ येऊन बसव.
जरा अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा.
रंगा. म्हणा म्हणा सगळ्या जणी. मोठ्याने म्हणायचं.
जरा अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
टाळी वाजवला, टाळी वाजवला.
वा, जोरदार टाळी झाली पाहिजे. खूप सुंदरसा सुमधुर आवाज आहे, सुंदरशी गवळण वहिनीने या ठिकाणी गायलेली आहे. जरा व्यवस्थित पाठीमागे थांबायचं आहे. साडीचा पदर व्यवस्थित ठेवून घ्या, पायात अडकेल. ओके, रेडी? मागे सरा ना वहिनी थोडं. ओके, तुम्ही बी थोडस पाठीमागे मिऱ्या चांगल्या खाऊन घ्या. आता तुम्ही मिरी धरणार का त्याला धरणार? Okay okay. अरे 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 अरे.